शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट आहे तर हा आहे नागुलगाव येथील फुले ऊस 15012चा. तर अशा पद्धतीनं जे आहे ते ही जी आळी आहे, आता हा पोंगा मेलेला आहे. बाकीचे पुढचे जर खालचे पानं दिसले तर ते पाहिले तर एकदम हिरवेगार आहे, मात्र हा पोंगा मात्र पूर्णपणे वाळून गेलेला आहे, जळून गेलेला आहे. तर त्याचं प्रमुख कारण जे आहे ते ही आतमध्ये झालेली लवकर येणारी खोडकीड, तिची आळी, आणि ह्या आळीनं सगळा गाभा जो आहे तो आतमधला खाल्लेला आणि त्याच्यामुळे जे आहे ते इथं अन्नद्रव्य व्यवस्थित इथं ह्या पोंग्याला न भेटल्यामुळे जे आहे ते हे अशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता सहज जर आपण केली, मावशी किती असे किती ठिकाणी तुम्हाला आळ्या सापडाल्यात का? आता तुम्ही जेठा मोडताय ना, सापडाल का नाही आळ्या? असं म्हणजे एका लाईनीला किती सापडल्या तुम्हाला? दोन तीन ठिकाणी, दोन तीन ठिकाणी दिसले का? तर हे असं आहे सध्या. आता हे जेठा पण मोडताय हा व्हरायटीचा, जवळपास 4-4 5-5 फुटवे जे आहे ते झालेले आहेत आणि जेठा काढताय. तर त्याच्यामध्ये ह्यांना अशा पद्धतीनं ही पोंगेमर झालेली, तर त्याचं प्रमुख कारण ही आळी आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण 15 लिटरच्या पंपामध्ये किमान 8 मिली जे आहे ते कोराजन जे आहे ते वापरावं आणि फवारणी जी आहे ते करावी. ज्यांच्याकडे ठिबक आतमध्ये ऊसाच्या लाईनमध्ये टाकलेलं आहे त्यांनी ठिबकसुद्धा 200 लिटरच्या म्हणजे बॅरलमध्ये जे आहे ते एक क्षेत्रासाठी 200 लिटर पाणी घ्यावं आणि त्या पाण्यामध्ये जे आहे ते किमान 100 मिली जे आहे ते क्लोरॅन्ट्रिप्रोल, ते कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. व्यापारी नाव कोराजन आहे, हेलिक्युअर आहे, सेंजी आहे किंवा सिटीजन आहे, असे भरपूर कंपनीचं आता कोराजन जे आहे ते पुन्हा रायपूर नावाने येतं, तर असं भरपूर नावाने येत आहे.
घ्यावं लागतं पाणी नाही, आता ही माती झाला आता संध्याकाळी आता घ्यावं लागतं संध्याकाळी.
तर ते तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता आणि क्लोरॅन्ट्रिप्रोल घटक जो आहे तो ह्याची आळवणी जरी तुम्ही डिबकवाड केली तर निश्चित ह्याचं व्यवस्थापन होईल.
कोटऱ्यात त्याला का तुम्हाला सोडावं लागलं ना.
इवन खताचा डोस जर तुम्ही करणार असाल तर स्नायपर नावाने येतं ज्वारीचं, किंवा फर्टेरा नावाने येतं किंवा विस्तारा नावाने येतं.
फवारणी घ्या आधी कीटकनाशकाची, आधी भिजवा. जितकं ओलं असेल तेवढं लागू होतंय लवकर.
हे सुद्धा जर दाणेदार आपण मग कीटकनाशक जर टाकलं, एकरी किमान 5 किलो गेलं पाहिजे, ह्या पद्धतीनं केलं तरीसुद्धा ह्या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन होईल. लक्षात घ्या, ही आळी आतमध्ये पोंग्यामध्ये असते, त्याच्यामुळं क्लोरोपायरिफॉसचा तेवढासा जास्तीचा इफेक्टिव्हनेस जो आहे तो मिळत नाही किंवा दमानं फवारणी तुम्हाला करावं लागेल. त्याच्यामुळं जास्त दिवस आता इथून पुढं 36 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जायला आहे आणि पाण्याची कमतरता काही ठिकाणी पडायली, अशा ठिकाणी ह्या आळीचा प्रादुर्भाव आता इथून पुढं वाढणार आहे. त्या अनुषंगानं आपण तात्काळ जे आहे ते ह्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. क्लोरॅन्ट्रिप्रोल जर आपण मारलं, अमाइड ग्रुपमधलं कीटकनाशक जर मारलं तर जास्त दिवस जे आहे ते आपण ह्या आळीचा जो आहे तो बंदोबस्त करू शकतो.